आपल्या भारतीय सभ्यतेचा आणि संस्कृतीचा पवित्र प्रवाह मागच्या पिढ्यांपासून भावी पिढ्यांकडे सोपवणे ही आजच्या पिढीची मानवी जबाबदारी आहे. महर्षी देव दयानंदाच्या असीम कृपेमुळे आपल्याला आपले प्राचीन वैभव आणि जीवन आदर्श मिळाले आहे. हा आपल्याला ऋषीमुनींचा वारसा लाभला आहे. समाज त्यांचा ऋणी आहे. जिथे आपले वैदिक काळातील सण उत्सव आनंदाने जीवन फुलवीत असते, तिथे आपल्या संस्कृतीची तीच धार्मिक प्रवृत्ती मानवी हिताची आहे. आपल्या संस्कृतीला वाहिलेले आणि स्वतःचे जीवन धार्मिक आनंदाने पूर्ण करण्याची इच्छा असलेले महानुभाव हे सर्व सण व्रत वैकल्य वैदिक भावनेने नेहमी PATHROT येथील आर्य समाज मंदिरात साजरे करताना दिसतात. नवीन ऋतू, अन्न व त्यागाचा सण, समरसतेचे प्रतीक वासंती नवस्येष्टी होलिकोत्सव सण भव्य दिव्य यज्ञ करून साजरा करण्यात आला. यावेळी गहू, हरभरा, साखरेची गाठी, पळस, फुले, मिश्रित औषधी वनस्पतींची जडीबुटी व खरीप रब्बी हंगामातील नवीन पिके हवन सामग्रीत मिसळविण्यात आली. शांती यज्ञ, देवयज्ञ, बलिवैश्य यज्ञ यातील एकतीस आहुत्या शतायुधापासून सुरू केल्या. यज्ञाचे प्रमुख यजमान कमला वंजारी, अलका नागे, आशा दुर्बुडे होत्या. यज्ञाचे ब्रह्मा शरदराव कोसरे होते. ब्रह्मस्थानावरून प्रधान शरद कोसरे म्हणाले, विद्वानांच्या चांगल्या शिकवणीचा स्वीकार करूया. आत्मा आणि मन शुद्ध केले पाहिजे. अशा प्रकारे दोष आणि दुर्गुणांचा नाश होईल. तसेच होळीच्या सणानिमित्त सर्वांना दीर्घायुष्य, संपत्ती, वैभव, शुद्ध कीर्ती, निरोगी आयुष्य, सन्मान मिळो ही मंगल प्रार्थना त्यांनी केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता उपप्रधान अशोक नागे, भालचंद्र ठाकरे, पत्रकार व आर्य समाज पथरोडचे कोषाध्यक्ष नितीन दुर्बुडे, प्रहार सेवक नामदेव सोयाम, विजय तिडके, गजानन वानरे यांनी परिश्रम घेतले. नितीन दुर्बुडे, Vidarbha News, PATHROT.